नमस्कार मित्रांनो, 7 मे रोजी महाराष्ट्रातील लोकसभा मतदानाचा तिसरा टप्पा पार पडला. 2024च्या निवडणुकांचे वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुका भाजपाने राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न जरी केला असला तरी सर्व निवडणुका या स्थानिक मुद्द्यावरती व स्थानिक उमेदवारावरती झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कराड, लातूर, धाराशिव आणि अकलूज या 7 ठिकाणी सभा घेतल्या. पण 2014 व 2019 प्रमाणे मोदी फॅक्टरी या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात चालला नाही असं चित्र एकंदरीत दिसलं. प्रथमच यावेळी नेते एका बाजूला व जनता एका बाजूला अशा प्रकारचे चित्र पाहायला मिळाले. जनतेने स्वतःच या निवडणुका हातात घेतल्या असं म्हणणं वावगं ठरणार नाही, कारण पक्षांची झालेली फोडाफोडी, त्याचबरोबर नेत्यांचे कपड्यासारखे पक्ष बदलणे हे लोकांना रुचलेलं नाही. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा राज्यातील मतदानाच्या आकडेवारीत घट झाल्याचं दिसून आलं आहे. तिसऱ्या टप्प्यात राज्यातील 11 लोकसभा मतदारसंघात 61.44% मतदान झालं असून सर्वाधिक मतदान कोल्हापुरात झालं आहे. कोल्हापूरमध्ये 70.35% मतदान झालं आहे, तर हातकणंगले 56% मतदान झालं आहे. कोल्हापुरात यंदा काँग्रेसचे शाहू महाराज विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक यांच्यात लढत होती, तर शेजारच्या हातकणंगलेमध्ये शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांच्यात तिरंगी लढत होती. या दोन्ही मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदान जरी झालं असलं तरी कोल्हापूरमध्ये गतवेळच्या तुलनेत मतांची टक्केवारी घटली आहे. राज्यात सर्वात कमी मतदान हे बारामतीमध्ये झालं आहे. बारामतीमध्ये 56.7% मतदान झालं. बारामतीत हाय व्होल्टेज लढतीकडं सर्वांचं लक्ष असलं तरी या ठिकाणच्या मतदारांनी मात्र निरुत्साह दाखवल्याचं आकडेवारीतून समोर आलं आहे. 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत बारामतीमध्ये 64.6% इतकं मतदान झालेलं होतं. यंदा त्यामध्ये जवळपास 9% घट झाली असून 56.6% इतक्यावरती घसरलं आहे. राज्यातील प्रमुख लढती आणि संभाव्य विजेते आपण पाहणार आहोत. हा कुठलाही एक्झिट पोल नाही, तर लोकांमधील चर्चा आणि त्यांची मते विचारात घेऊन व्यक्त केलेल्या शक्यता आहेत. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय SG YouTube channel. Ratnagiri Sindhudurg या मतदारसंघात यावेळी 59.23% मतदान झालं. या ठिकाणी भाजपचे नारायण राणे विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत अशी लढत झाली. या ठिकाणी भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामध्ये तिकिटासाठी रस्सीखेच चालली होती. किरण सामंत आणि उदय सामंत यांनी शिंदे गटासाठी आग्रह धरलेला होता, परंतु यामध्ये बाजी मारून भाजपच्या नारायण राणे यांनी तिकीट मिळवले. नारायण राणे यांच्यासाठी अमित शहा त्याचबरोबर राज ठाकरे यांनी सभा घेतल्या, तर विनायक राऊत यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मुस्लिम समाजाचे मते निर्णायक आहेत. या ठिकाणी अटीतटीची लढत आहे. जो कोणी उमेदवार निवडून येईल तो अतिशय कमी फरकाने निवडून येईल, पण ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती मतामध्ये जर परिवर्तित झाली तर विनायक राऊत ही निवडणूक जिंकू शकतात. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव. या मतदारसंघात यावेळी 60.91% मतदान झालं. 2019 साली या ठिकाणी 65.6% मतदान झालेलं होतं.
या ठिकाणी ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अर्चना राणा जगजित सिंग पाटील यांच्यामध्ये ही लढत आहे. अर्चना पाटील यांच्यासाठी मोदींनी सभा घेतली तर ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांनी स्वतंत्र सभा घेतल्या. धाराशिवमध्ये अर्चना पाटील यांच्या पाठीमागे महायुतीच्या 5 आमदारांची तर ओमराजे निंबाळकर यांच्या पाठीमागे महाआघाडीच्या फक्त एका आमदाराची ताकद असली तरी संख्याबळापेक्षा ठाकरेविषयी असलेली सहानुभूती, त्याचबरोबर कोणत्याही मतदाराचा फोन उचलणारा खासदार अशी सर्वसामान्यांच्या मध्ये असलेली ओळख आणि त्यांची लोकप्रियता ही ओमराजे निंबाळकर यांना फायदेशीर ठरते. या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांच्या विजयाची जास्त शक्यता आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे सातारा. या मतदारसंघात यावेळी 63.5% मतदान झालं. 2019 साली या ठिकाणी 65.6% मतदान झालेलं होतं. या ठिकाणी भाजपचे उदयनराजे भोसले विरुद्ध शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे अशी लढत आहे. साताऱ्याच्या जागेसाठी भाजप व अजित पवार राष्ट्रवादी गट यांच्यामध्ये रस्सीखेच होती. याच्यामध्ये उदयनराजे भोसले यांनी भाजपच्या तिकिटावरून निवडणूक लढवण्यासाठी उत्सुकता दर्शवली. दिल्लीमध्ये जाऊन अमित शहा यांच्याकडे तिकिटासाठी फिल्डिंग लावली. शरद पवार यांनी शशिकांत शिंदे यांचे नाव घोषित केल्यानंतर उदयनराजेंना भाजपचे तिकीट मिळाले. या मतदारसंघातील लोकांच्या मध्ये परिवर्तन करण्यासाठी कराडमध्ये मोदींनी उदयनराजे यांच्यासाठी सभा घेतली तर शरद पवारांनी शशिकांत शिंदेसाठी एक सभा घेतली. या निवडणुकीच्या दरम्यान मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील गैरव्यवहार प्रकरणी शशिकांत शिंदे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा दाखल झाल्याने शशिकांत शिंदे यांच्याविषयी सहानुभूती निर्माण झाली तर शरद पवारांविषयी अगोदरच असलेली सहानुभूती ही या मतदारसंघात परिणामकारक ठरेल असं दिसतंय. मान गादीला पण मत तुतारीला अशी लोकांची बोलकी प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळाली. या मतदारसंघातून शशिकांत शिंदे हे निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे सांगली. सांगली या मतदारसंघात यावेळी 60.95% मतदान झालं. या ठिकाणी भाजपचे संजय पाटील विरुद्ध ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील अशी लढत असताना यामध्ये काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी उमेदवारी केल्याने चुरस निर्माण झाली. या मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस यांच्यामध्ये तिकिटासाठी रस्सीखेच चालू होती. याच्यामध्ये ठाकरे गटाने बाजी मारली व चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली तर विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या मतांची विभागणी झाली, त्यामुळे सुरुवातीला भाजपच्या संजय पाटील यांच्यासाठी ही निवडणूक एकतर्फी वाटत होती. दरम्यान विशाल पाटील यांच्याविषयी मोठी सहानुभूतीची लाट मतदारसंघात तयार झाली. त्याचबरोबर छोटे छोटे पॅकेट्स असणारे नेते जरी भाजपबरोबर असले तरी सुद्धा सामान्य जनता मात्र सहानुभूतीने विशाल पाटील यांच्याबरोबरच राहिली असं चित्र एकंदरीत दिसलं. या मतदारसंघामध्ये विशाल पाटील हे निवडून येण्याची जास्त शक्यता आहे.
यानंतर पुढचा मतदारसंघ आहे माढा. या मतदारसंघात यावेळी 61.17% मतदान झालं. माढ्यामध्ये भाजपचे रणजित सिंग नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत आहे. मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांना भाजपने तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला व तुतारी हातात घेतली. या मतदारसंघामध्ये मराठा, धनगर, मुस्लिम व माळी या समाजाचे मत प्राबल्य आहे. रणजित सिंग नाईक निंबाळकरांसाठी मोदींनी सभा घेतली तर शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी सभा घेतली. या मतदारसंघामध्ये उत्तमराव जानकर हे धनगर समाजाचे नेते मोहितेंची साथ देण्यासाठी भाजप सोडून आले. शरद पवारांनी 3 धनगर समाजाचे आमदार राष्ट्रवादी येणाऱ्या विधानसभेत देईल असा शब्द दिल्याने धनगर समाजाने राष्ट्रवादीची साथ दिल्याचे बोलले जाते. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. बारामती या मतदारसंघात यावेळी 56.7% मतदान झालं. 2019ला या ठिकाणी 65.6% मतदान झालेलं होतं. बारामतीत शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार असा ननंद भावजे म्हणजेच पवार विरुद्ध पवार असा सामना आहे. या निवडणुकीमध्ये शरद पवारविषयी असलेली सहानुभूती आहे तर ही निवडणूक देशाची आणि बारामतीच्या विकासाची आहे असं म्हणून सहानुभूती कमी करण्याचा प्रयत्न अजित पवार यांनी केला. मतदानाच्या दिवशी दत्तामामा भारणे यांनी केलेली शिवीगाळ व्हायरल झाली. त्याचबरोबर रोहित पवार यांनी पैसे वाटपाचा केलेला व्हायरल व्हिडिओ, रोहित पवारांचे भावनिक भाषण आणि अजित पवारांनी त्याची उडवलेली खिल्ली, अजित पवारांच्या सभेत फोडले गेले मडके अशा प्रकारच्या घटना प्रचारादरम्यान बारामतीत घडल्या. विधानसभेला अजितदादा आणि लोकसभेला सुप्रियाताई असे बारामतीतील मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत. शरद पवारविषयी असलेल्या सहानुभूतीमुळे या मतदारसंघात सुप्रिया सुळे निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे हातकणंगले. या मतदारसंघात यावेळी 56% मतदान झालं. 2019 साली या ठिकाणी 65% मतदान झालेलं होतं. हातकणंगलेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील विरुद्ध शिंदे गटाचे धैर्यशील माने विरुद्ध स्वाभिमानीचे राजू शेट्टी अशी तिरंगी लढत आहे. या मतदारसंघामध्ये सुरुवातीला धैर्यशील माने यांचे परडे जड आहे असं वाटत होतं. खरी लढत धैर्यशील माने व सत्यजित पाटील यांच्यामध्ये असल्याचे वाटत होते, परंतु नंतर स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांनी प्रचारात आघाडी घेतली व वातावरण निर्मिती केली. जरी धैर्यशील माने यांच्यासाठी पंतप्रधान मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सभा घेतल्या असल्या आणि मुख्यमंत्री शिंदे तळ ठोकून राहिले असले तरी सुद्धा शेवटच्या क्षणी पिछाडी होऊन खरी लढत राजू शेट्टी व सत्यजित पाटील सरुडकर यांच्यामध्ये झाली असं चित्र दिसतंय. या लढतीमध्ये राजू शेट्टी यांना ऊसपट्ट्यातील शेतकऱ्यांनी पक्ष न पाहता साथ दिली असं चित्र आहे. या लढतीमध्ये राजू शेट्टी बाजी मारू शकतात. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे रायगड. या मतदारसंघात यावेळी 58.10% मतदान झालं. गेल्या वेळी म्हणजे 2019 साली या ठिकाणी 65.6% मतदान झालेलं होतं. रायगडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे विरुद्ध ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्यामध्ये लढत आहे. अनंत गीते यांच्यासाठी शरद पवार त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली. या मतदारसंघामध्ये मुस्लिम आणि कुणबी यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. उद्धव ठाकरेंची सहानुभूती या मतदारसंघामध्ये कितपत काम करते, त्याचबरोबर अनंत गीते यांना शेकापची साथ कितपत मिळते यावर त्यांच्या विजयाचं गणित आहे.
अनंत गीते नावाचे 3 उमेदवार या मतदारसंघात असल्याने नावामध्ये होत असलेला संभ्रम काही घोळ करतो काय हा सुद्धा एक प्रश्नच आहे. हा मतदारसंघ अटीतटीच्या मतदारसंघामध्ये आहे. पुढचा मतदारसंघ आहे लातूर. लातूर या मतदारसंघात यावेळी 60.18% मतदान झालं. गेल्या वेळी म्हणजे 2019 साली या ठिकाणी 65.6% मतदान झालेलं होतं. लातूरमध्ये काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे विरुद्ध भाजपचे सुधाकर शृंगारे यांच्यामध्ये लढत आहे. सुधाकर शृंगारे यांचं मागच्या 5 वर्षातील कामाविषयी जनतेची नाराज आहे. त्याचबरोबर त्यांनी स्थानिकांना डावलून तिकीट वरिष्ठ पातळीवरून आणल्यामुळे त्यांच्याविषयी पक्षांतर्गत नाराज आहे. सुधाकर शृंगारेंसाठी मोदींनी लातूरमध्ये सभा घेतली तर काँग्रेसच्या डॉक्टर शिवाजीराव काळगेंसाठी प्रियंका गांधींनी सभा घेतली. या मतदारसंघात मामूली म्हणजेच मारवाडी, मुस्लिम, लिंगायत हा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. या मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे हे निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूर या मतदारसंघात यावेळी 70.35% मतदान झालं. 2019 साली या ठिकाणी 75.6% मतदान झालेलं होतं. कोल्हापूरमध्ये शिवसेनेचे संजय मंडलिक विरुद्ध काँग्रेसचे शाहू महाराज अशी लढत आहे. सुरुवातीला शाहू महाराजांसाठी सोपी वाटणारी ही लढत मंडलिक, महाडिक, मुश्रीफ, क्षीरसागर एकत्र आल्याने चुरशीची झाली. छत्रपती शाहू महाराजांची प्रचाराची धुरा सतीश पाटील यांनी सांभाळली. या मतदारसंघात मान गादीला आणि मत पण गादीला अशी लोकांची प्रतिक्रिया होती. छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी बाजी मारतील असं चित्र दिसतंय. यानंतर मतदारसंघ आहे सोलापूर. या मतदारसंघात यावेळी 57.61% मतदान झालं. 2019 साली या ठिकाणी 58.7% मतदान झालेलं होतं. सोलापूरमध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे व भाजपचे राम सातपुते यांच्यामध्ये कडा सामना आहे. या मतदारसंघात जिल्ह्यातील उमेदवार विरुद्ध बाहेरचा उमेदवार असा सामना रंगलेला आहे. या ठिकाणी प्रणिती शिंदे यांना मोहिते पाटलांची साथ यावेळी मोठा फॅक्टर ठरणार आहे. या मतदारसंघामध्ये सातपुतेसाठी नरेंद्र मोदी व योगी आदित्यनाथ यांनी सभा घेतल्या तर शिंदे यांच्यासाठी राहुल गांधी, प्रियंका गांधी, उद्धव ठाकरे व शरद पवार यांनी सभा घेतल्या. SC प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या मतदारसंघामध्ये लिंगायत, मुस्लिम आणि दलित मताचे प्राबल्य आहे. या मतदारसंघात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. मित्रांनो, मला या सर्वांविषयी काय वाटतं, या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं, नक्की कमेंट करा. आमचा हा एपिसोड जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.